हॅलो, नमस्कार, मी नंदिनी. स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज मी तुम्हाला फ्रेश दिसते कारण की आज मला बरं वाटतंय. काल मी खूपच उदास झाले होते, पण आज मला बरं वाटतंय, 90% तरी बरं वाटतंय. आणि आता आम्ही चाललोय थोडंसं बाहेर. बाहेर म्हणजे असं की इकडं दाखव, कुणालच्या स्कूलमध्ये आहेत ना हे असे हे दिलेत, काय म्हणते त्याला, हां, कुपन दिलेले आहेत. तर हे कुपन यूज करून आम्हाला काही गोष्टी घ्यायच्या आहेत, म्हणजे याच्यावर काहीतरी डिस्काउंट वगैरे असेल, मला पण एवढं माहीत नाही आहे. तर चला मी तिथे गेल्यावर दाखवते. आणि असं म्हणजे कुणाला खूप जास्त एक्साइटमेंट आहे की ते कसं यूज करतात ते बघायला. चला तर आम्ही निघतो आता आणि तुम्हालाही दाखवतो. चला तर मग, चला आम्ही निघालोय. आता पावसाचं वातावरण झालंय थोडंसं, छत्री पण घेतली रे, असेच निघालो आम्ही दोघं. पोरं खेळतात सुट्टीचं. तर आम्ही निघालो आणि ते कुपन वेगवेगळ्या ठिकाणचे त्यांनी दिलेले आहेत कुणालला, म्हणजे क्लासमधल्या सगळ्याच मुलांना स्कूलमध्ये. आणि पहिल्यांदा गेलो आम्ही आईस्क्रीम पार्लरमध्ये, जे की खूप चांगल्या क्वालिटीचं तिथे आईस्क्रीम भेटतं. मग मुलांच्या समाधानासाठी या गोष्टी करायच्या, बाकी काही नाही. त्याला खूप एक्साइटमेंट होती की आपण हे कुपन यूज करूया किंवा कसं यूज केलं जातं. मग ठीक आहे म्हणून कसं आहे, आमच्या जवळपासच्या एरियातले काही कुपन होते आणि परत काही काही कुपन अजून भरपूर सारे कुपन आहेत, पण ते वेगवेगळ्या ठिकाणचे आणि लांबचे सुद्धा आहेत, काही जवळचे आहेत. तर म्हटलं जवळचे जे आहेत ते यूज करूया आणि मग बाकी काही लांब असेल तर काही जाणं होणार नाही त्यासाठी. तर खूप छान होतं हे आईस्क्रीम. त्याच्यानंतर पुढे आम्ही गेलो काका हलवाईमध्ये आणि तिकडे गेल्यानंतर तिथून पण एक पदार्थ घेतला, कारण काका हलवाईमध्ये बरेच महाग भेटतात सगळ्या गोष्टी, त्यासाठी. त्याच्यानंतर पुढे स्टार बाजारमध्ये जाऊन थोडीशी सामान घेतलं आणि बाहेरून बघितलं 5 वाजता तर खूप जास्त पाऊस चालू होता. आणि जो पाऊस चालू झाला रविवारी संध्याकाळी 5 वाजता, तो रविवारी रात्रभर पडून सोमवारी सकाळी सुद्धा पाऊस चालू होता. ते मी पुढे तुम्हाला दाखवेनच.
आलो आम्ही आत्ताच घरी आणि छत्री न घेता गेलो. वाटलं नव्हतं की पाऊस येईल. आणि स्टार बाजारमध्ये जाऊन थोडंसं सामान घेतलं आणि बाहेर येऊन बघतो तर पाऊस येत होता जोरजोरात. आणि बराच वेळ थांबलो पण पाऊस काही थांबायला तयार नाही, त्यामुळं मग असे चालू तर थोडं थोडं भिजलोय आम्ही, थोडेसे भिजलोय. चला, कुणालला थोडं कपडे घ्यायला जायचं होतं मला, तर बघूया आता. खूप अंधार पडलाय, 5:30 वाजलेत आत्ता, तर कसला अंधार पडलाय. आणि हे बघा, हे बघा, थोडं थोडं भिजलोय आम्ही. कुणालचे केस बारीक असल्यामुळे ते लगेच डोकं त्याचं भिजलंय, माझं थोडेसे केस भिजलेत. जा कपडे चेंज करून घे. 7 वाजले तरी, म्हणजे 7 वाजून गेले तरी किती असं अंधार आहे. खूप जास्त पाऊस पण आहे रात्रीपासून. किती पाऊस यायला रात्रीपासून. सगळी छत्री घेऊन चालले स्कूलला. कुणाल पण थांबलाय व्हॅनची वाट बघत. चला तर सकाळ सकाळी मस्त देवपूजा करताना खूप छान प्रसन्न वाटत होतं. जो सकाळ सकाळी सुगंध दरवळत होता अगरबत्तीचा, खूप छान वाटत होतं. कारण मी सोमवारी पहाटे लवकर उठले होते आणि दिवस उजळायच्या आतच माझी देवपूजा वगैरे झाली होती, त्यामुळे सकाळ सकाळी घरामध्ये खूप छान वाटत होतं. आणि सोमवारी मला सासूबाईंचं म्हाळ होतं आमच्या, तर तिकडे जायचं होतं लवकर लवकर कामावरून. त्यासाठी मी पहिल्यांदा देवपूजा केली, कुणालला सोडलं आणि त्याच्यानंतर म्हटलं पहिला मशीन लावूया, म्हणजे घरातली कामं होईपर्यंत मशीनसुद्धा होऊन जाईल, म्हणजे मग मला लवकर जाता येईल त्यासाठी. तर इथे मी मशीन लावून घेते. त्याच्यानंतर जे काय आपल्या आदल्या दिवशीचे कपडे सुकलेले होते ते सुद्धा घडी मारून घेतले, कारण ज्या त्यावेळेला जे ती कामं वेळेवर केली की मग चिडचिड होत नाही परत. कारण मी हाफ डे टाकला होता जॉबवरती, त्याच्यानंतर मला कात्रजवरून आल्यानंतर 4 वाजता परत मला माझ्या ड्युटीवर जायचं होतं. त्यासाठी म्हटलं की जायच्या आधी आपण सगळी कामं आवरून जाऊया, म्हणजे आल्यानंतर ते पसारा बघून परत चिडचिड व्हायला नको.
सगळी कामे आवरेपर्यंत 8 कसे वाजले कळलं नाही. तर इकडे लगेच प्यायचं पाणी आलं होतं 8 वाजता. तर तसं तर गॅलरीमध्ये प्यायच्या पाण्याची टाकी बसवलेली आहे, तरी पण आपला असावं म्हणून मी एक छोटी पाण्याची टाकी घरामध्ये ही भरून ठेवते स्टीलची. आणि स्वयंपाकाला तर मी ते नळाचंच वापरते. मग प्यायचं पाणी आम्ही या टाकीतलं पितो. त्याच्यानंतर ते झालं, मग मशीन तर इकडे कपडे पण झाले, तर हे पण टाकून घेतले आणि पटपट मग मी आवरून कात्रजला निघाले. तर मी आले कात्रजला आणि कात्रज बस स्टॉपला उतरून थोडंसं आतमध्ये चालत यावं लागतं, पण इकडच्या साईडला खूप जास्त चढ आहे आणि त्या चढ म्हणजे चढायची सवय नसल्यामुळे खूप जास्त पाय दुखून येतात. जाऊ येणार होती घ्यायला, पण म्हटलं उशीर व्हायला नको म्हणून मी तशीच पुढे चालत निघाले घरी. मग
बघायचं.
साखरपुड्याचा ह्याच्यात बघावं लागेल,
त्यात सिंगल बघायचं असेल त्यातलं आता बघते.
ते बघावं लागेल साखरपुड्याच्या ह्याच्यात.
माझ्या अल्बममध्ये आहे तो तसाच आहे तो. आपण तोच करत
नाही, असं बहुतेक सगळ्या जावांनी उभं राहिलेलं तसं असेल, सेपरेट तर नाही.
इथं सेपरेट दिसतोय.
तर एवढं आधी फोटोचं वेड नव्हतं कुणाला.
हा, तेच ना.
आता कालपासून भिजला असेल ते, नाहीतर सकाळपासून
भिजलेली नाहीये, पण असं चिक चिक आहे ते. जेवढं त्यांना निघतं तेवढंच.
काय थोडं आणि उद्याला आणि ते जेवणाऱ्या बाईला असं 2-4 जणांना झालं तर झालं, लयच घाण आहे. चला तर इथे स्वयंपाकाची तयारी चालू झाली होती. खूप साऱ्या म्हणजे भाज्या वगैरे भरपूर काय काय करायचं होतं ते मी पुढे दाखवेनच तुम्हाला. तर भाज्या काही निवडायच्या होत्या, ते करता करता काही गप्पा टप्पासुद्धा चालू होत्या आमच्या. त्या माझ्या मोठ्या जाऊबाई आहेत आणि मी छोटी आहे. आणि अजून एक त्यांच्या बहिणीची मुलगी आहे, तीसुद्धा आम्हाला खूप छान म्हणजे मदत तिची होते, कारण सगळेजण मिळून केल्याने ते कामंसुद्धा पटपट होतात त्यामुळे. तर दोघींचं पण तिथे चाललं होतं आणि तिसरीकडे राणी तिचं नाव आहे त्यांच्या बहिणीच्या मुलीचं, तर तिचं तिसरीकडे म्हणजे असं सगळेजण मिळून आमची कामं चालू होती. आणि मी समर्थला मोबाईल धरायला लावला होता, त्यामुळे बऱ्याच ठिकाणी त्याने मोबाईल हलवलेला आहे, तरी पण त्याने खूप छान पद्धतीने व्हिडिओ घेतले, मी जसं सांगेल तसं. फक्त एवढंच की अजून जास्त सवय नसल्यामुळे त्याच्या हातून मोबाईल बऱ्याच वेळा हलवत होता. आणि चला तर मी पुढे दाखवेनच की आम्ही काय काय बनवलेलं आहे.
तर या ज्या साडी घातलेल्या ताई आहेत त्या चपाती बनवण्यासाठी आल्या होत्या. असं सगळेजण मिळून आम्ही स्वयंपाक करत होतो, कारण खूप जास्त क्वांटिटीमध्ये आम्ही स्वयंपाक केला होता. आणि आमच्या घरामध्ये तांदळाची खीर आणि बेसनच्या थापी वड्या या सगळ्यांना खूप आवडतात, त्यामुळे याची क्वांटिटी आम्हाला नेहमी जास्त करावी लागते आणि सगळ्यांना खूप आवडतात आमच्या या वड्या आणि तांदळाची खीर त्यासाठी. आणि हे जे वड्या आम्ही करतोय तर ते गरम असतानाच त्याला थापून घ्यावे लागतात, जेणेकरून त्याच्या वड्या चांगल्या पडतील यासाठी. तर ते बनवून मी आणि राणी ते करायला बसलो होतो. आणि मला सुद्धा खरं तर साडी घालायची खूप इच्छा होती, पण पाऊस खूप जास्त असल्यामुळे आणि मला कसं कात्रज चौकामध्ये उतरून पुढे चालत जायचं होतं, त्यासाठी म्हटलं आता पाऊस खूप येतोय तर साडी घालायला नको. तर मग मी तिकडे ड्रेसवरतीच गेले आणि हे वड्या आमचं थापून घ्यायचं काम चालू झालेलं आहे इकडे. तर बघा, गडबड असल्यामुळे कुठलीच रेसिपी शेअर करता आली नाही. तर जेवणामध्ये आम्ही तांदळाची खीर, कढी, भात, वरण, चपाती, भजी, पापड, मेथी, गवार, भेंडी, कारलं आणि लाल भोपळा अशा बऱ्याच गोष्टी बनवलेल्या होत्या. तर म्हणजे रेसिपी शेअर करताच आली नाही गडबड गोंधळामुळे. आणि इथे बघा, ह्या माझ्या सासूबाई आहेत. आमचं लग्न एक महिना फक्त बाकी होता, त्यावेळेस त्या अचानक हार्ट अटॅकने गेल्या. आमच्या लग्नाची पूर्ण तयारी त्यांनी व्यवस्थित करून ठेवलेली होती, पण अचानक हे असं झालं. त्यांचा स्वभाव स्ट्रिक्ट होता आणि तेवढाच प्रेमळ सुद्धा होता. आमचं लग्न जमलं होतं त्यावेळेस त्या सतत आमच्या दोघींना पण त्यांच्याकडे बोलवायच्या आणि मला तर 15-15 दिवस म्हणजे घरी जाऊ द्यायच्या नाही. घरी निघाले की खूप जास्त ओरडायच्या, रागवायच्या. आणि त्यांचा स्वयंपाक एवढा भारी होता ना, खूप छान स्वयंपाक करायच्या. मला असं वाटलं होतं लग्न झाल्यानंतर मी त्यांच्याकडून खूप काही काही स्वयंपाक करायला शिकेन, पण ते राहूनच गेलं. आणि खूप जास्त फ्रीली हसून खेळून राहायचे. त्या खूप जास्त मस्करी करायच्या, हसून हसून माझे तर गाल दुखायचे. आणि खूप छान होत्या त्या स्वभावाने. आणि त्या मला लाडाने नंदू, नंदाबाई अशी हाक मारायच्या. तर त्या वारल्यानंतर मला सतत भास व्हायचा काही दिवस की मला इकडून तिकडून त्या हाक मारतायत, कारण त्या सारख्या मला हाक मारायच्या नंदू नंदू असं करून. असो, चला, खूप काही सांगण्यासारखं आहे, परत कधी तर मी नक्कीच सांगेन. तर बघा, हा माझ्या साखरपुड्याचा फोटो आहे. तर 2 नंबरला माझ्या सासूबाई आहेत आणि 1 नंबरला माझ्या आत्या आहे आणि 3 नंबरला माझ्या सासूची जाऊ आहे आणि या बाकी दोघी त्यांच्या सासूबाईच्या बहिणी आहेत. खीर छान झाली का? मस्त झाले का? जेवा सगळं. आता लाईट गेली आहे ना, थोडा अंधार पडलाय.
इसको तो रीजन ही चाहिए. बहुत सारा होमवर्क घर जाके करेंगे फिर.
चला, जायचं का?
चला पाहुणं.
बाबाच फोन लय बघत जाऊ नको.
कोण हा?
चला, जेवण वगैरे झालेत सगळ्यांचे, आता जायचं. 4 वाजता ड्युटीवर जायचं. हाफ डे घेतला होता ना. तुमची छत्री दाखवायला का तुम्ही? चला, जायचं का सॅमी? चला, जाऊ का? येतोस का? All the best. Exam चालू आहे ना?
Best of.